हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण झणझणीत मिरचीचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी करणार आहोत. तर हे बघा, मी इकडे शेंगदाणे भाजायला टाकले. शेंगदाणे भाजून घेते. तेल टाकते त्यात. मिरची आणि शेंगदाणे भाजून घेते आणि मग लसूण वगैरे टाकून मग त्याचा ठेचा आपण बनवू. ज्वारीची भाकरी आणि ठेचा. मिरच्या थोड्याच घेतल्यात कारण जरा ह्या झणझणीत असतात. हे बघा, ह्या मिरच्या भाजल्या. आता ह्या अजून जरा त्यात भाजू देते, तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊ. भाकरी करायला घेते मी. हे पीठ चाळून घेतले, ज्वारीचं पीठ आहे. मळून घेते पीठ चांगलं. मळलं हे बघ. पाणी मात्र लावणं जरुरीच असतं भाकरीला.
फुगली की नाही टम भाकरी चांगली. हे बघ. चला आता हे ठेचा करून घेते मी. मीठ, मिरची, लसूण, हे शेंगदाण्याची सालं काढून घेतलेत. थोडं जिरं टाकते आणि हे मिक्सरमधून काढून घेते. हे बघा आपली ही ज्वारीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा झणझणीत कांदा तयार आहे. कसा वाटला आजचा बेत कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.